नमस्कार, गणपती बाप्पांच्या प्रसादासाठी आज आपण बनवणार आहे झटपट फक्त 10 मिनिटाच्या आत बनवून तयार होणारे modak. अतिशय पौष्टिक आहे आणि चवीला तर अप्रतिम लागतात. या मोदकांना आपण पंचखाद्य modak सुद्धा म्हणू शकतो. घरात अगदी हाताशी उपलब्ध असलेल्या साहित्यामध्येच आज आपण हे पंचखाद्य modak बनवून तयार करणार आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे अगदी साधी आणि सोप्या पद्धतीने मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तरी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी या ठिकाणी अर्धी वाटी एवढे शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे छान असे डाग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता शेंगदाण्यावरती छान असे डाग येईपर्यंत मी शेंगदाणे खरपूस असे भाजून घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे मी एका ताटामध्ये काढून घेते. शेंगदाणे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. आता याच पॅनमध्ये मी तीळ भाजून घेणार आहे. आता जेवढे आपण शेंगदाणे घेतले आहेत तेवढेच मी या ठिकाणी तीळसुद्धा घेतलेले आहेत. तिळाचा सुद्धा छान तळतळ असा आवाज येईपर्यंत आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. तर तीळसुद्धा मी या ठिकाणी खरपूस असे भाजून घेतलेले आहेत. आता तीळसुद्धा आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. तर तीळ थंड होण्यासाठी मी असेच पॅनमध्ये सोडून दिले. तोपर्यंत शेंगदाण्याचे आपण साल काढून घेऊया. असे सुद्धा तुम्ही हे शेंगदाणे वापरू शकता, सालीसकट सुद्धा वापरले तरी काही हरकत नाही. आता मी शेंगदाण्याची साल काढून घेतलेली आहे. त्यानंतर छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. चटणीसाठी आपण जे भांडं वापरतो तेच भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये शेंगदाणे टाकून आपल्याला अगदी याची बारीक अशी पावडर करायची आहे. तर मी पल्स मोडवरती हे शेंगदाणे छान असे बारीक होईपर्यंत मिक्सरला वाटून घेतलेले आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता अगदी बारीक अशी पावडर केलेली आहे. आता शेंगदाण्याचा कूट मी एका ताटामध्ये काढून घेते. तोपर्यंत आपले तीळसुद्धा छान असे थंड झालेले आहेत. आता आपल्याला तीळसुद्धा बारीक करून घ्यायचे आहेत. शेंगदाणे, तीळ किंवा कोणत्याही तेलबिया मिक्सरमध्ये बारीक करत असताना आपल्याला पल्स मोडवरती ते बारीक करायचे आहेत, नाहीतर एकदम आपण मिक्सर चालूच ठेवलं तर त्यामधून तेल रिलीज होते. त्यामुळे बघा मी शेंगदाणे आणि तीळसुद्धा पल्स मोडवरती छान बारीक करून घेतलेले आहे. आता तीळसुद्धा मी यामधून काढून घेतलेले आहेत. या ठिकाणी मी 10-12 बदाम घेतलेले आहेत. बदाम जाडसर असतात त्यामुळे याला वेळ लागतो बारीक व्हायला, त्यामुळे सुरुवातीला आपण बदाम बारीक करून घेऊया. तर पल्स मोडवरती बदामसुद्धा मी अगदी बारीक करून घेतलेले आहेत. त्यानंतर 7-8 काजू घेतलेले आहेत. आता हे सुद्धा आपण मिक्सरला फिरवून घेऊया. काजू आणि बदाम छान मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत. त्यानंतर 1 वाटी एवढं डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे मी. तुम्ही सुक्या खोबऱ्याचा किससुद्धा या ठिकाणी वापरू शकता. आता हे डेसिकेटेड कोकोनटसुद्धा आपण मिक्सरमध्ये थोडंसं फिरवून घेऊया, म्हणजेच मोदकाला छान बाइंडिंग येते. असं जर आपण टाकून घेतलं तर व्यवस्थित बाइंडिंग येणार नाही. त्या ठिकाणी बघा खोबरंसुद्धा मी मिक्सरला छान असं फिरवून घेतलेलं आहे. आता तीळ आणि शेंगदाणे आपण सुरुवातीला भाजून घेतले होते, त्यामुळे आपल्याला हे भाजण्याची आवश्यकता नाही आहे.
पण खोबरं, काजू आणि बदाम आपण कच्चेच घेतलेले आहेत, त्यामुळे याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण हे तुपावरती थोडेसे परतून घेऊया. त्यासाठी या ठिकाणी बघा मी पॅनमध्ये 2 चमचे एवढं तूप टाकून घेतलेलं आहे आणि आता तयार केलेली काजू बदाम आणि खोबऱ्याची पावडर आपल्याला या तुपावरती छान परतून घ्यायची आहे. तर थोडंसं सगळं साहित्य भाजून घेतल्यामुळे मोदकांना फ्लेवर छान येतो. ही पावडर तुम्ही अशी कच्चीसुद्धा वापरू शकता. तर 2 ते 3 मिनिट मंद आचेवरती ही पावडर मी छान अशी भाजून घेतलेली आहे. भाजून झाल्यानंतर लगेचच आता हे मिश्रण आपण ताटामध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 वाटी एवढा गूळ टाकून घ्यायचा आहे. गुळाचं प्रमाण जे आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार या ठिकाणी कमी जास्त करून घेऊ शकता. अगदी योग्य प्रमाण मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे आणि हे प्रमाण लक्षात राहील असंच अगदी साधं सोपं आहे. चला आता यामध्ये मी गूळ टाकून घेतलेला आहे. तर 1 चमचा एवढी आपल्याला जायफळ इलायचीची पावडर यामध्ये टाकून घ्यायची आहे, त्यामुळे छान अशी टेस्ट मोदकाला येते. तर आता हा गूळ आपल्याला या मिश्रणामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. सगळे साहित्य छान एकजीव करून घ्यायचे आहे. गुळामध्ये आपल्याला एकही गाठ वगैरे ठेवायची नाही आहे. तर तुम्ही बघू शकता गूळ मी छान मस्त मिक्स करून घेतलेला आहे. छान असं आपलं हे मोदकाचं मिश्रण बनून तयार झालेलं आहे. खूप छान अशी बाइंडिंगसुद्धा आलेली आहे. चला तर आता आपण याचे लगेच modak तयार करायला घेऊया. त्यासाठी या ठिकाणी मी मोदकाचा साचा घेतलेला आहे. त्याला मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि यामध्ये आता आपल्याला हे मोदकाचं मिश्रण भरून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी छान मस्त दाबून दाबून व्यवस्थित असं हे मिश्रण भरून घ्यायचं आहे आणि साचा बंद करून छान असं आपल्याला modak तयार करून घ्यायचा आहे आणि अलगद हा modak आपल्याला साच्यामधून बाहेर काढायचा आहे. तुम्ही बघू शकता किती छान सुंदर सुबक आणि अगदी कढीदार असा आपला हा modak बनून तयार झालेला आहे. या मोदकाला चमक बघू शकता तुम्ही किती छान आलेली आहे. चला तर आता हा modak मी एका प्लेटमध्ये ठेवून घेते आणि राहिलेल्या सगळ्या मिश्रणाचे modak तयार करून घेते. तर या ठिकाणी माझा हा साचा मोठ्या मोठ्या आकाराचा आहे. तुम्ही छोट्या आकाराचे जे साचे मिळतात त्यामध्ये सुद्धा modak तयार करून घेऊ शकता किंवा या मिश्रणाचे लाडूसुद्धा तुम्ही बनवू शकता. गणपती बाप्पांना modak जेवढे आवडतात तेवढेच त्यांना लाडूसुद्धा आवडतात, त्यामुळे याचे लाडू बनवले तरी लाडूसुद्धा खूप छान होतात. तर बघा दुसरा मोदकसुद्धा मी सारख्याच पद्धतीने तयार करून घेतलेला आहे. प्रत्येक modak जो आहे तो अगदी परफेक्ट बनून तयार होत आहे. अगदी सुंदर सुबक असा बनून तयार झालेला आहे दुसरा मोदकसुद्धा. modak बनवत असताना एकही modak तुटलेला किंवा फुटलेला नाही आहे. घेतलेल्या साहित्याच्या प्रमाणात या ठिकाणी माझे मोठ्या मोठ्या आकाराचे बरोबर 11 modak आणि एक छोटासा लाडू बनून तयार झालेला आहे. तर यामधील 2 modak माझ्या मुलाने खाल्लेले आहेत, त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी 9च modak दिसत आहे. चला तर modak नाही पण मी हा लाडू तुम्हाला फोडून दाखवते. तर हा लाडू तुम्ही बघू शकता किती छान सॉफ्ट झालेला आहे. अगदी तोंडात टाकताच विरघळतील अशा पद्धतीचे या मिश्रणापासून लाडू किंवा modak बनून तयार होतात. पंचखाद्याचे modak बनवत असताना त्यामध्ये भरपूर असे ड्रायफ्रूट्स वापरले जातात, पण आज आपण पंचखाद्य modak अगदी घरामध्ये हाताशी उपलब्ध असलेल्या साहित्यामध्येच बनवून तयार केलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर सुबक चविष्ट असे हे आपले पौष्टिक असे modak बनवून तयार झालेले आहेत. चला तर मग गणपती बाप्पांच्या प्रसादासाठी तुम्ही सुद्धा असे झटपट फक्त 10 मिनिटांमध्ये बनवून तयार होणारे हे साध्या सोप्या पद्धतीने बनवलेले पंचखाद्याचे modak एकदा नक्की बनवून बघा. आणि तुम्हाला आजची माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया आणखीन अशाच नवनवीन तसेच पारंपरिक रेसिपींसोबत. आणि आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.